मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. तर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना पाचशे रुपयांचा हप्ता दिला जातोय. किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला आहे दोन दिवसात स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना दोन शासन निर्णय प्रसिद्ध केले. आपण बघतोय बहिणींच्या खात्यावरती आज पंधराशे रुपये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळतोय. कालपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत ही सुरुवात करण्यात आली.
लाडक्या बहिणीचा नवीन जी आर आलाय, ज्या जी आरमध्ये सरकारने सांगितले की प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील, म्हणजे आजपासून. आणि आता एन डी टी व्हीची ही जी तुम्ही पूर्ण न्यूज पाहिली, एन डी टी व्हीची न्यूज आहे. लाडक्या बहिणीला आजपासून पंधराशे रुपये मिळतील. दहा तारखेपर्यंत कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतील, आज असतील उद्या असतील, दहा तारखेपर्यंत. जो जी आर आलाय त्या जी आरमध्ये ते सांगितले तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी. आणि तारीख सांगितली आहे की प्रत्येक महिन्याला आता लाडक्या बहिणीला वाट पाहायची आवश्यकता नाही, तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पैसे जमा होतील, म्हणजे एक तारखेला होतील, दोन तारखेला. आज एक तारीख महाराष्ट्र दिन आहे, शक्यता आहे पैसे जमा होऊ शकतात, कारण एन डी टी व्हीची आत्ताची ही जी तुम्ही पाहिली ही न्यूज आहे. हा व्हिडिओ आवडला असेल यात शंका नाही, त्यामुळे हा व्हिडिओला सर्व महिलांनी सर्व तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला आत्तापर्यंत एकूण किती हप्ते जमा झालेले आहेत त्याची सुद्धा माहिती द्या. ठीक आहे, थांबतो.